एवढ्या उन्हाळ्यात कोण बरं थंडीने कुडकुडतया? अख्ख घर चाळल्यावर कळलं फ्रीज मधनं आवाज येतोया. आणि फ्रीज उघडून बघितला तर या बगुल्यातनं आवाज येतोया थंडीने कुडकुडल्याला. उघडून बघाव म्हणलं तर बाई, 2 दिवसाचं हाय मिठाचं मटण, त्याचा पाक बरफच झाला होता म्हणून उन्हाला ठेवलंय. गरम तेलात तिखट तरी पावडर आणि मटण मसाला टाकायचा आणि फक्त हलवून घ्यायचं आणि वरनं ह्यो मटण बर्फ गोळा टाकून द्यायचा आणि उगाच 10 मिनिटं झाकून ठेवायचं. आता बर्फाचा गोळा इतळोस तर म्हणलं बबड्याबर थोडं खेळावं, तर बबड्या अभ्यास करत होता. जाऊन बघतो तर काय, त्या बर्फाच्या गोळ्याचं रश्श्यात रूपांतर झालं या आणि वर नुसतं तेल तेल आलं होतं. म्हणलं तेल जर खाल्लं तर पुढच्या आठवड्यातच अटॅक यायचा या, म्हणून फक्त पीस पीस घेतल्या तरी बघा. म्हणे तेल लय खाल्ल्यावर कोलेस्ट्रॉल वाढतं, खरंय काय हे? हे आपले मुंबईवरनं आलेले फॅन फॉलोअर्स आहेत बघा, आपल्या प्रेमापोटी आपल्याला भेटायला आल्यात या.